नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आदिवासी रानमाणूस या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता आपण अ, रानभाजी आणि किरवे पकडण्याचा आनंद घेणार आहोत. पाहूयात, व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. आत्ता भाऊ आत्ता एक किरवा पकडत आहे, बघ पाहू शकता आपण. हा त्याच्या होलमधून बाहेर आलेला आहे आणि आता तो पाहू शकता या ठिकाणी सुद्धा भावाने दुसरा पण किरवा पकडलेला आहे. याला आमच्याकडे किरवा म्हणतात. हा त्याचे डोळे लाल म लाल असतात. पावसाळ्यामध्ये पाऊस पडला की हा खेकडा बाहेर निघतो आणि हे जे त्याचे शिंगडे दिसतात दोन, त्याने तो चावा घेत असतो. आता इथे भावड्या तो पण किरवा बाहेर काढण्याच्या प्रयत्नात आहे. त्याने पण एक पकडला, खूप मोठा असा किरवा पकडलेला आहे. आणि ही लहान लहान पिल्लं आहेत त्याची किरव्याची, तर ते आपण सोडून दिलेले आहेत. ते फक्त आपण ते लहान लहान पिल्लं मस्त. या ठिकाणी दुसरा पण दिसतोय दगडाच्या वेगेमध्ये. ही आपण रानभाजी तोडून आणलेली आहे. चाव्याची भाजी आहे, थोडी दिव्याची भाजी आहे, मिक्समध्ये भाजी बनवलेली आहे आपण, म्हणजे घेतलेली आहे.